महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचा. हम सब एक है, हम सब एक है. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. अरे कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचा.
नमस्कार, मी सागर चव्हाण, आपण पाहतात लोकशाही भारत. तर मंडळी, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील ग्रामपंचायतीमधील कामगार वर्गाने काम बंद आंदोलन केलेलं आहे. यातीलच एक भाग म्हणून फलटण येथील पंचायत समिती पंचायत समितीसमोर या ठिकाणी अ, ग्रामपंचायतीमधील गाव कामगारांनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, बहुसंख्येने या ठिकाणी कामगार वर्ग या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे. या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत प्रभाकर नेवसे साहेब. प्रभाकर नेवसे साहेब, काय सांगाल, आज या ठिकाणी आंदोलन होते? अलीकडे या जरा.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार चे राज्याध्यक्ष विलासजी कुमरवार, सरचिटणीस दयानंदजी एरंडे यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी संपूर्ण राज्यभर महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी सेनेच्या वतीनं एक तारीख आणि दोन तारीख या दोन दिवसीय आंदोलन या ठिकाणी संपूर्ण राज्यभर होत आहे. त्यामध्ये संपूर्ण फलटण तालुकातील कर्मचारी पूर्ण संपूर्ण गावाचा ग्रामीण भागाचा गावगाडा बंद करून आज या ठिकाणी बसलेले आहेत. याचं प्रमुख कारण म्हणजे या ठिकाणी आमच्या प्रमुख मागण्या आहेत की जिल्हा परिषद कर्मचाऱ्याप्रमाणे किंवा इतर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यालाही वेतन श्रेणी मिळावी आणि या आम्हाला न्याय मिळावा. कारण जे सेवा ग्रामपंचायत जे जिल्हा परिषदचे कर्मचारी जे सेवा करतात ते सेवा ग्रामपंचायतचे कर्मचारीसुद्धा कर-, करतात. शासनाच्या संपूर्ण योजना ही खऱ्या अर्थानं ला पूर्ण करण्याचं काम, पण पार पाडण्याचं काम ह्या ग्रामपंचायत तळागाळातला कर्मचारी करत असतो. तळागाळातील कर्मचारी हा ग्रामपंचायत कर्मचारी असून ह्या प्रत्येक योजनेमध्ये त्यांचा परिपूर्ण सहभाग असतो आणि या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याशिवाय कुठलीही योजना शासनाची योजना ही परिपूर्ण जात नाही. आणि सातारा जिल्ह्यामध्ये हा प्रथम सर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हा हा प्रथम अग्रगण्य असतो प्रत्येक योजनाचा लाभ लाभामध्ये. आणि अशाच आपल्या सा फलटण तालुक्यामध्येही या ठिकाणी कर्मचारी या ठिकाणी सं-, सहभागी झालेत. परंतु या ठिकाणी कर्मचाऱ्यांना अतिशय अल्प पगार असतो, पाच हजार दोनशे, पाच हजार चारशे, आठशे, नऊशे, पाच हजार, अकरा हजार, जास्तीत जास्त बारा हजार. बारा हजारामध्ये एवढ्या महागा महागाईच्या काळामध्ये मुलांचे शिक्षण असेल किंवा इतर काय खर्च असेल त्या हा भागणं शक्य नाही आहे. लहान बारा हजारामध्ये आम्हाला न्याय मिळू शकत नाही, आमचं पोट भरू शकत नाही. आमच्या पो-, पोटाची खळगी भरण्याकरिता आम्ही दोन वर्ष झाले या ठिकाणी संघर्ष करतोय. मग हा दुजाभाव का? आप जे सरकारी कर्मचारी आहेत जे त्यांना गडगंज पगार आहेत, परंतु आमच्यासारख्या माणसांना फक्त किमान वेतन आहे. किमान वेतन शासन देत आहे, तुटपुंज वेतन शे पाच हजार दोनशे पाच हजार चारशे देत आहे. आम्ही स- संपूर्ण राज्यामध्ये अधिवेशनामध्ये नागपूर असेल, सोलापूर असेल, लातूर असेल, संपूर्ण ठिकाणी रा या ठिकाणी भव्य दिवस लॉंग मार्च असेल, अधिवेशन असेल, संपूर्ण ठिकाणी भव्य हजारोंच्या संख्येने कर्मचारी उपस्थित राहून याचं निदर्शन करतात. परंतु शासनाला या जाग येत नाही की गेंड्या गेंड्याचे कातडे पांघरून बसलेलं सरकार, हे सरकार या ग्रामपंचायतीला कधी न्याय देईल हा आमच्या या ठिकाणी प्रश्न उपस्थित आहे आणि या सरकारला जागा करण्याकरिता आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
महाराष्ट्र दिनापासून आपण का, काम बंद आंदोलन केलं आहे, अजून किती दिवस आंदोलन सुरू?
नाही, आमचा राज्याच्या राज्याध्यक्षाच्या आदेशान्वये एक तारीख आणि आजची दोन तारीख हा दोन दिवस आम्ही आंदोलन करणार आहे. पुढची दिशा लवकरच आम्हाला कळेल, त्याप्रमाणे आम्ही पुढील अधिवेशन आंदोलनाची तयारी करणार आहोत. आम्ही पूर्ण अधिवेशनाच्या काळामध्ये ही पूर्ण मुंबई या ठिकाणी जाऊन आम्ही पूर्णत्वा या ठिकाणी त्या ठिकाणी निदर्शन करणार आहोत. आणि हा महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमारजी गोरे आहेत आणि हे याही आपल्याच भागातील सातारा जिल्ह्यात आणि या सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यामध्ये किंवा सातारा जिल्ह्यातील कर्मचारी या ठिकाणी होत आहे आणि याला न्यायालय वाचा फोडण्यासाठी आम्ही या ठिकाणी जयकुमार गोरेच्या गावापासून मुंबईपर्यंत लॉंग मार्चचं नियोजन पुढे भविष्यात करण्याचं नियोजन आहे.
या ठिकाणी पाहिलं तर महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना यांच्या माध्यमातून फलटण समितीसमोर या ठिकाणी कामगार वर्गाचे आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्र दिनापासून हे आंदोलन सुरू झालं, आज दुसरा दिवस आहे आणि कामगार वर्गांचे काय म्हणजे त्या जिल्हा परिषद किंवा नगरपालिका कर्मचाऱ्यांना ज्याप्रमाणे वेतन श्रेणी मिळते त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीमधीलच कामगारांना त्याप्रमाणे वेतन श्रेणी मिळावे या या प्रमुख मागण्यासह इतर अशा त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत. आपण पाहिलं तर ग्रामपंचायत स्तर ही एक कनिष्ठ आहे आणि त्या ठिकाणी जे गा, गावातील वेगवेगळ्या योजना असतील, सरकारी योजना असतील, ह्या योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ग्रामपंचायतीमधील कामगार वर्ग करत असतो. त्यामुळेच त्यांचं काम महत्त्वपूर्ण आहे. त्या कामगार वर्गाला न्याय मिळाला पाहिजे यासाठीच या ठिकाणी असल्याचं पाहायला या ठिकाणी पाहायला मिळालं. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course M S C I T.
कारण आता एम पी एस सीच्या विविध पदांसाठी M S C I T बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor B R Ambedkar I I T मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात M S C I T मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस आजच संपर्क साधा.
Doctor B R Ambedkar I I T मध्ये पत्ता doctor B R Ambedkar I I T, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास.